चारचाकी गाडीचा धक्का लागल्याच्या कारणावरून दोन गटात सुरू असलेली भांडणे सोडवण्यासाठी गेलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाचा आयफोन हिसकावून घेऊन फोडलाय. हा प्रकार सोमवारी दिनांक 15 एप्रिल रोजी रात्री 9च्या सुमारास NIBM रोडवर उज्ज्वल सोसायटीसमोर घडला. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी 10 जणांवर गुन्हा दाखल केलाय. श्रीकांत शिवाजी राठोड, अक्षय भगवान बाबर, अतुल सुरेश जावळकर, विघ्यम राजू पिल्ले, मयूर उर्फ नाना भगवान बाबर, अमर समीर काश्मीरी, सुफियान जावेद शेख, जावेद शेख यांच्यासह इतर साथीदारांवर IPC 160, 427, 143, 145, 146, 147, 149, 504सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 110, 117नुसार गुन्हा दाखल केला आहे. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन गोरख थोरात यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांचे सहकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक पठाण हे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस स्टेशनच्या हद्दीत पेट्रोलिंग करत होते. मेफर एलिगन्झा सोसायटी समोरून NIBM रोडकडे जात असताना उज्ज्वल सोसायटीसमोर काही जण भांडण करत असल्याचं दिसलं. पथकानं त्या ठिकाणी जाऊन पाहिलं असता अदनान सलीम बेग याच्या चारचाकी गाडीचा धक्का अमर काश्मीरी याच्या दुचाकीला लागल्यानं त्यांच्यात वाद सुरू होते. गाडीला धक्का लागल्यानं वाद सुरू असताना अदनान यानं त्याच्या साथीदारांना बोलावून घेतलं, तर अमर काश्मीरी याने देखील त्यांच्या साथीदारांना त्या ठिकाणी बोलावून घेतलं. आरोपींनी एकमेकांना शिवीगाळ करून धक्काबुक्की करण्यास सुरुवात केली. फिर्यादी आणि त्यांचे सहकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक पठाण भांडण सोडवण्याचा प्रयत्न करत होते. यावेळी आरोपींनी पठाण यांचा आयफोन मोबाईल हिसकावून घेऊन रस्त्यावर आपटून फोडून 22,000 रुपयांचं नुकसान केलं. पुढील तपास कोंढवा पोलीस करीत आहेत.